नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा कांदा पिकातील जे रोप आहे त्यामध्ये येणारी मुळकूज असेल, सड आणि मर, ज्यामुळे आपल्या कांद्याचं रोप मोठ्या प्रमाणात द दगावतं. तर या ठिकाणी आज आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि मागील दोन तीन दिवसापासून आपल्या क्षेत्रात एक मोठ्या प्रमाणावर पावसाचं प्रमाण आहे. रोज ह्या ठिकाणी सतत पाऊस येतोय आणि अजून दोन तीन दिवस पाऊस चालण्याची ह्या ठिकाणी शक्यता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या कांदा पिकाची कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो या संदर्भात आजचा जो व्हिडिओ असणार आहे. तर या अगोदर आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे की कांद्याचं रोप वाचवायचं असेल तर आपण कोणते कोणते स्प्रे घेतले पाहिजे, परंतु त्या स्प्रेमध्ये आपण या ठिकाणी वातावरण चांगलं असताना या ठिकाणी कोणते स्प्रे घेतले पाहिजे या असे स्प्रे सांगितले होते की ज्यामध्ये सिस्टमॅटिक औषधांचा या ठिकाणी आपण उपयोग केला गेला होता. जर आपल्या या ठिकाणी या ठिकाणी वातावरण चांगलं झाल्यानंतर आपण ते स्प्रे नक्की घेऊ शकतो, परंतु आत्ता जे वातावरण आहे की सतत ढगाळ वातावरण आहे, रोज पाऊस येतोय आणि अशा वातावरणामध्ये आपल्या कांद्याची पाणी साचून साचून ह्या ठिकाणी जे मुळवा आहे तिथे एक बुरशी लागून या ठिकाणी मूळ सड असेल, मूळ कूज असेल आणि होऊन आपलं रोप या ठिकाणी पातळ होणार आहे किंवा मरी जाणार आहे. तर अशा वातावरणामध्ये आपण कोणत्या बुरशीनाशकांचा स्प्रे केला पाहिजे? तर ह्या ठिकाणी अशा वातावरणामध्ये आपण ह्या ठिकाणी सिस्टमॅटिक बुरशीनाशक वापरणं टाळलं पाहिजे. त्याचा रिझल्ट आपल्याला कमी भेटतो किंवा त्याला झाडाच्या आतमध्ये प्रवेश करून काम करण्यासाठी जास्त वेळ लागत असतो. तर अशा वातावरणामध्ये आपण सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असतील किंवा कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असतील अशा बुरशीनाशकांचा या ठिकाणी उपयोग केला पाहिजे. तर त्यामध्ये मी तुम्हाला आज एक असं बुरशीनाशक सांगणार आहे जे की प्युअर कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे, परंतु ते तुम्हाला स्प्रे केल्या केल्यानंतर लगेच या ठिकाणी झाडावर चांगल्या प्रकारे चिपकून म्हणा किंवा चांगल्या चांगल्या प्रकारे पसरून आपल्याला एकंदरीत आपल्या कांदा पिकातील जी सड असेल, मर असेल यावर चांगला नियंत्रण भेटेल. तर आपल्याला सर्वांनाच आजपर्यंत माहीत असलेलं जे कॉपर बुरशीनाशक आहे, जे की एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. तर या अगोदर आपण सर्व बुरशी कॉपर जे बुरशीनाशक आहे हे फक्त पावडरमध्येच जवळजवळ बघितलेलं होतं, परंतु या ठिकाणी आता आदामा कंपनीनं ह्या ठिकाणी कॉपर जे बुरशीनाशक आहे हे आता लिक्विडमध्ये आणलेलं आहे. आणि लिक्विडमध्ये जे कॉपर येत असतं तर लिक्विड आणि पावडर यामध्ये असं असतं की पावडर जी आहे ती ज्या ठिकाणी पडते त्याच ठिकाणी काम करते. परंतु हे जे कॉपर बुरशीनाशक हे आहे एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी फॉर्म्युलेशनमध्ये म्हणजे या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर लगेच लवकर धुवून जा जात नाही आणि त्याचसोबत पिकावर पडल्यानंतर हे थोडं जास्त पसरत असतं. त्यामुळे ह्या जे जे कॉपर आहे ह्या कॉपरचे रिझल्ट आपल्या पावडर कॉपरच्या तुलनेत चांगले आणि प्रभावी असे येत असतात. मास्टर क्रॉपचा उपयोग या ठिकाणी आपल्या कांदा रोपातील बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी वर्ण स्प्रेसाठी दोन एम एल प्रति लिटर असा आपल्याला ह्या ठिकाणी करायचा आहे. आणि पाऊस उघडल्यानंतर या ठिकाणी आपल्या रोपाला आपण जेव्हा नव्याने पाणी देणार आहे तेव्हा आपल्या रोपातील मर जर जास्त प्रमाणात होत असेल तरी मास्टर क्रॉप ह्या ठिकाणी आपण चारशे एम एल एकरी किंवा दोनशे एम एल या ठिकाणी बिग्यासाठी जर सोडलं तर आपल्या कांदा रोपातील जी मर आहे ती या ठिकाणी आपल्याला जागेवर थांबताना दिसून येऊ येते. तर जर आपल्याला मास्टर क्रॉप आपल्या भागात या ठिकाणी उपलब्ध नाही झालं तर या ठिकाणी तुम्ही पावडर कॉपर जरी यूज केलं तरी चालेल. परंतु जर मास्टर क्रॉपचा तुम्हाला रिझल्ट जर चांगले पाहिजे असेल तर या ठिकाणी मास्टर क्रॉपचाच उपयोग करत चला. आणि या अगोदर तुम्ही जर मास्टर क्रॉप यूज केला असेल तर त्याचे रिझल्ट तुम्हाला पावडरचे चांगले वाटले की या ठिकाणी लिक्विड कॉपरचे चांगले वाटले हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.